राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरातील विश्वकर्मा चौकात किरकोळ कारणातून झालेले वाद मिटविण्यासाठी गेलेल्या देवळाली प्रवरा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्या डोक्यात लोखंडी पाईप मारून खुनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला गेलाय. या घटनेने माजी नगराध्यक्ष कदम गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर अहिल्यानगर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या घटनेमुळे देवळाली प्रवरा परिसरात एकच खळबळ उडाली असून शहरात तणावपूर्ण शांतता आहे. काल बुधवारी रात्री 8 वाजता विश्वकर्मा चौकात काही तरुण बसलेले असताना दुसऱ्या गटातील तरुण तेथे आले. यांच्यात शाब्दिक चकमक झाली. नंतर गल्लीतील काही समजदार मंडळींनी येऊन वाद मिटविण्यासाठी प्रयत्न केला, परंतु त्यांच्या अंगावर धावून जात शिवीगाळ करण्याचा प्रकार घडला. याबाबतची माहिती समजताच वाद मिटवण्यासाठी माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम हे घटनास्थळी आले असता त्यांच्या डोक्यात लोखंडी पाईप मारून गंभीर जखमी केलं. घटनास्थळावरून कदम यांना डॉक्टर दादासाहेब शिंदे यांच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. डोक्याला गंभीर जखम असल्यानं नगराध्यक्ष कदम यांना तातडीनं राहुरी येथील राहुरी फॅक्टरी येथील ओंकार हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. यावेळी रुग्णालयाबाहेर सत्यजित कदम समर्थकांनी गर्दी केली होती. माजी आमदार चंद्रशेखर कदम, राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर बेग यांसह राजकीय व सामाजिक संघटनांनी रुग्णालयात धाव घेतली आहे. घटनेचं गांभीर्य पाहून हल्ला करणाऱ्या त्या तरुणांना तातडीनं अटक करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. माजी नगराध्यक्ष कदम यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने वैद्यकीय सूत्रांनी अन्यत्र हलविण्यास सांगितलंय. त्यानुसार अहिल्यानगर येथील खासगी रुग्णालयात कदम यांना पुढील उपचारासाठी हलविण्यात आलं. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. मात्र या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान या घटनेनंतर माजी आमदार चंद्रशेखर कदम यांचा मोठा जनसमुदाय बागायत पीक सोसायटीसमोर जमला होता. शहरात बाबुराव पाटील यात्रा सुरू असल्यानं कार्यकर्त्यांनी संयम ठेवावा. आम्ही कोणाच्या शेपटावर पाय देत नाही, आमच्या शेपटावर कोणी पाय दिल्यास सोडत नाही, असा स्पष्ट इशारा माजी आमदार कदम यांनी दिला. यावेळी श्रीरामपूर विभागाचे पोलीस उपअधीक्षक डॉक्टर बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे उपस्थित होते. पोलीस उपअधीक्षक डॉक्टर शिवपूजे यांच्या समोर अनेकांनी तक्रारी मांडल्या. शहरातील अवैध धंदे प्रथम करण्याची मागणी केली आहे. पोलीस चौकी गेल्या 2 वर्षांपासून बंद असल्याचं निदर्शनास आणून दिलंय. पोलीस फक्त दर महिन्याला हप्ते नेण्यासाठीच येतात. येथील पोलीस चौकीत नेमणुकीस असणाऱ्या पोलिसांची उचलबांगडी करण्याची मागणी केली. आरोपींना तात्काळ अटक करा, अन्यथा होणाऱ्या गंभीर परिणामास पोलीस जबाबदार राहतील, असे संतप्त जमावानं पोलीस उपअधीक्षक डॉक्टर शिवपूजे यांना सांगितलंय. रात्री शहरात पोलिसांचे संख्याबळ वाढविण्यात आल्याने देवळाली प्रवरात छावणीचं स्वरूप आलेलं होतं.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.